हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
गुणवत्ता आणि जिद्द असली की यश निश्चित मिळतं. आईवडिलांचे कष्ट लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करावी. पालकांनी विद्यार्थ्यांची बौद्धिक गुणवत्ता लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना बळ द्यावं, असं प्रतिपादन साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी केलंय. साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं राहुरी तालुक्यातील दहावी आणि बारावीतील विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा सोमवारी पार पडला. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर मंत्रालयातील सेवानिवृत्त अधिकारी दत्ता कडू, छत्रपती शिवाजी हायस्कूलचे प्राचार्य उत्तमराव खुळे, राहुरी नगर परिषदेचे माजी नगरसेवक बाळासाहेब जाधव, मुंबई एसबीआयचे व्यवस्थापक अमित वाकपांजे, मेजर राजेंद्र कडू यांची उपस्थिती होती. यावेळी मुंबई महानगरपालिकेचे असिस्टंट एक्झिक्युटिव्हपदी निवड झालेले देवळाली प्रवरातील स्वप्नील गाडेकर यांचाही सन्मान केला गेलाय.
मला खूप आनंद झाला आणि मी सगळ्यांच्या वतीने त्यांचे धन्यवाद व्यक्त करते.
तुला चांगले मार्क मिळाले, कसा अभ्यास केला तू?
फक्त म्हणजे रिव्हिजन करत राहिले आणि वेळेत वेळेत अभ्यास करत राहिले. जे येईल ते करत राहिले, जे नाही आलं ते पण परत परत करत राहिले, त्याच्यामुळं झाला अभ्यास सगळा.
तालुक्यात तुझा प्रथम क्रमांक आलेला आहे, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय, एकदम आनंद झाला.
तुझ्या यशामध्ये कोणाकोणाचा हात आहे, कोणी कोणी तुला सहकार्य केलं?
अं, माझे आई वडील, परत माझे सर आणि शिक्षक लोक सगळे.
भविष्यात तुला काय व्हायची इच्छा आहे?
मला U P S C, M P S C try करायची आहे, त्याच्या आधी जे डबल ई द्यायची आहे सध्या.
आता जे विद्यार्थी दहावी बारावीला बसतील त्यांना काय सांगशील तू, कशा प्रकारे अभ्यास करावा?
फक्त अभ्यास करायचा आणि म्हणजे रिव्हिजन करत राहायची तीनदा तीनदा, बरोबर होऊन जातो अभ्यास.
साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने आज या ठिकाणी आमचे मित्र शिवाप्पा कपाळे यांच्या सौजन्याने या ठिकाणी या दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये या परिसरातील जे विद्यालय आहेत त्या ठिकाणी पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवलेल्या मुला मुलींचा या ठिकाणी सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये ब- बऱ्याचशा मुलांना जे मार्क्स मिळाले आहेत ते पाहता ग्रामीण भागातही बऱ्यापैकी आता गुणवत्ता दिसून येऊ राहिली आहे आणि अशा या गुणवत्ताधारक मुलांचं कौतुक आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे.
आणि या कार्यक्रमातून मुलांना काहीतरी प्रेरणा मिळेल आणि त्यातून त्यांचं ते भवितव्य घडवतील असं या कार्यक्रमातील प्रत्येक अतिथीने या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना त्यांनी जे यश दिलेलं आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा देतो.
आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे. तसं पाहता आता हा जो सत्कार आहे हा विद्यार्थ्यांसोबतच त्यांना जे पाठबळ देणाऱ्या त्यांच्या आईवडिलांचा तसेच शिक्षकांचा आहे. तसेच आपण जर बघितलं तर ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत, जवळपास आपण जर बघितलं तर अठ्ठ्याण्णव टक्के घेऊन आपल्या या ग्रामीण भागातून तालुका स्तरावर पहिल्या तीन मुली या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांचे पण मी त्या ठिकाणी त्या अभिनंदन करतो. आणि स्पर्धा परीक्षा क्षेत्रातून सुद्धा या ग्रामीण भागातून बरेचसे विद्यार्थी आज वेगवेगळ्या स्तरावर class one, class two, class three या पदावर आज विराजमान आहे. तर मी एक सांगू इच्छितो की शालेय शिक्षणाबरोबरच जे स्पर्धा परीक्षा क्षेत्र आहे हे सुद्धा आपल्याला जे आहे पुढे नेणार आहे. तर मुलांनी या क्षेत्रात सुद्धा यावून जी समाजाची सेवा कशा प्रकारे करता येईल असं मी त्यांना सांगू इच्छितो की पुढे जाऊन ज्या संधी निर्माण होणार आहे, तुम्ही तहसीलदार असेल किंवा कलेक्टर असेल किंवा नायब तहसीलदार, उपजिल्हाधिकारी या पदांवर सुद्धा तुम्ही भविष्यात जाऊ शकतात. आणि जो सत्कार समारंभ आयोजित केला, मी कपाळेप्पा साहेबांचं मी आभार मानतो.
दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं आज आपण या ठिकाणी सन्मान आयोजित केला होता. सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या सर्वांच्या वतीनं आणि चांगलं यश त्यांनी संपादन केलेलं आहे. पुढील काळातही त्यांनी चांगलं यश संपादन करावं. चांगल्या पोस्टवर अधिकारी पद असतील किंवा कोणाला इंजिनिअरला जायचं असेल, कोणाला मेडिकलला जायचं असेल, त्यांना त्या त्या क्षेत्रामध्ये आपल्या आवडीनुसार चांगलं यश मिळावं ही साईचरणी प्रार्थना करतो. दरवर्षी साई आदर्श परिवाराच्या वतीनं आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करतो. त्याचप्रमाणे खेळाडूंचा असेल किंवा गोरगरीब विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी शाळा शाळेमध्ये वह्या पुस्तकं त्या ठिकाणी आपण देत असतो. त्याचप्रमाणे अनेक शाळांना आपण मदत केली. धार्मिक कार्यातही साई आदर्श परिवार त्या ठिकाणी मदत करीत असते. आपण इथल्या हायस्कूलला एक संगणकही त्या ठिकाणी भेट दिला होता. खेळाडूचं साहित्य त्या ठिकाणी अनेक वेळेस त्या ठिकाणी खेळाडूंना दिलेलं आहे. तर साई आदर्श परिवार कायम विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहील हेच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो.
याप्रसंगी साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, माजी नगरसेवक प्रदीप गरड, पारस नहार, रंगनाथ घाडगे, धीरज कपाळे, संस्थेचे व्यवस्थापक सचिन खडके, प्रदीप विटनोर, शिवाजी मोरे, अनिल येवले, महेश बनकर, किरण कोळसे, संजय चौधरी, आप्पासाहेब कोबरणे, रवींद्र झावरे आदींसह विद्यार्थी आणि पालक हजर होते. सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केलं तर सर्वांचे आभार गोपीनाथ हरगुडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी साई आदर्श मल्टीस्टेटचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी प्रयत्न केले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक. श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.